नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. लोकसभा निकालानंतर शिंदे गटाचे खासदार उद्धव ठाकरेंच्या संपर्कात. आपणा सर्वांनाच माहिती आहे की लोकसभा निवडणुकीच्या निकालामध्ये महाविकास आघाडीला घवघवीत यश मिळालेलं आहे. त्याचप्रमाणे महायुतीच्या हाती निराशा झालेली आहे. यामध्ये आता महाराष्ट्रातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. शिंदे गटाचे खासदार उद्धव ठाकरे यांच्या संपर्कात असल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. उद्धव ठाकरे यांचे नऊ खासदार निवडून आले आहेत, तर शिंदे गटाचे सात खासदार निवडून आलेले आहेत. सात मधील चार खासदार उद्धव ठाकरेंच्या संपर्कात असल्याची माहिती सूत्रांकडून आपल्याला भेटत आहे. त्यामुळे येणाऱ्या राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा मोठी राजकीय घडामोड होऊ शकते का, हे चित्र बघणं खूपच रंजक असणार आहे. आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. येणाऱ्या काळात शिंदे गटाचे खासदार हे ठाकरे गटात पक्षप्रवेश करतील का? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेटूयात नवीन अपडेट सोबत. जय महाराष्ट्र.